नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 14 ऑगस्ट, आपण आहोत कांदा मार्केटमध्ये. कांदा आवक आज साधारणकारक आहे. आवक पाहू शकता. पुणे GultekdiMarketमध्ये कांदा लिलाव विचारपूस करून केले जातात, त्यामुळे आपण लाईव्ह व्हिडिओ घेऊ शकत नाही. आवक आज साधारणकारक आहे, पाहू शकता. पांढरा कांदा, कांद्याची साईज आणि क्वालिटी पाहू शकता. 32 रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. मोठा कांदा एक नंबर, 34 रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. कांदा साईज आणि क्वालिटी पाहू शकता. मीडियम साईज कांदा, लाल कांदा 32 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. मीडियम साईज कांदा गोल्टा साधारणतः 30 ते 33 रुपये किलो दर भेटलेला आहे गोल्टा कांद्याला. चिंगळी कांदा 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता, 30 रुपये किलो. कांदा साईज आणि क्वालिटी पाहू शकता. पांढरा कांदा 29 रुपये किलो दर भेटलेला आहे. बदला कांदा 15 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी. एक नंबर कांदा, मोठा कांदा 33 रुपये ते 36 रुपये किलो दर भेटलेला आहे. मीडियम कांदा, गोल्टा कांदा 30 रुपये ते 33 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि चिंगळी कांदा 28 रुपये ते 32 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि बदला कांदा 15 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक आज साधारणकारक आहे, दर स्थिर आहेत.